ओम गण गणपतेय नमः. श्री गणेशाच्या पूजेमध्ये काही विशेष नियमांची विशेष काळजी घेतली जाते. त्यांच्या पूजेत काय अर्पण करावे, काय अर्पण करू नये यासंबंधी विशेष श्रद्धा आणि नियम शास्त्रात सांगितले आहे. यावेळी गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर रोजी आहे. त्याआधी जाणून घेऊया गणेश चतुर्थीची पूजा करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. आपल्या लाडक्या गणरायाला बुद्धिदाता, विघ्नहर्ता असे म्हटले जाते. सुख देणारा हा गणपती सर्वांच्या घरी येऊन नवीन उत्साह देऊन जातो. कुणाकडे 1.5, कुणाकडे 5, 7 व कुणाकडे संपूर्ण 10 दिवसाचा गणपती उत्सव साजरा केला जातो. जर गणेशोत्सवात आपल्याकडून एखादी चूक झाली तर पूजेचे फळ प्राप्त होत नाही. या गणपतीचे पार्थिव पूजन करण्याआधी आणि खास करून ज्यांच्या घरी पहिल्यांदा बाप्पा येणार असेल त्यांनी गणेशोत्सवात हे नियम लक्षात ठेवावे. गणपती बाप्पाला घरी आणताना मूर्तीचा चेहरा झाकूनच आणावा. मूर्तीचा चेहरा झाकण्यासाठी स्वच्छ कापडाचा वापर करावा. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर दररोज नित्यनेमाने पूजा सुद्धा करावी. गणपती बाप्पाची मूर्ती मातीची असावी असे करणे शुभ मानले जाते. गणपती बाप्पाला दुर्वा वाहणे शुभ मानले जाते, कारण बाप्पाला दुर्वा अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वा अवश्य अर्पण कराव्यात. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत घर रिकामे ठेवू नये असे करणे अशुभ मानले जाते. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना झाल्यावर घरात मसालेदार अन्न आणि मांसाहार पदार्थ बनवू नयेत. लाडक्या बाप्पाला घरी आणण्यापूर्वी घराची साफसफाई करणे आवश्यक आहे. अस्वच्छ घरात गणपती बाप्पाला कधीही आणू नये. तसेच स्वतःची स्वच्छता राखावी. आंघोळ करूनच बाप्पाची प्रतिष्ठापना करावी. गणपती बाप्पाची मूर्ती उजवीकडे तोंड करून स्थापित करा आणि दररोज गंगाजलाने ते स्थान शुद्ध करा. गणपतीची पूजा करताना शुद्धता आणि स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. तुमच्या घरात 2 मूर्ती असतील तर एका मूर्तीचे मुख बाहेर आणि एकाचे मुख आतून असावी. अशा गणपतीची मूर्ती ठेवू नका ज्यामध्ये त्यांची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच असावी. यासोबतच गणपती बाप्पास कधीही पायऱ्यांखाली ठेवू नयेत. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यात गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान 3 वेळा भोजन द्यावे.
गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नयेत, कारण चामडं जनावरांपासून बनवलं असतं. म्हणून चामड्यांपासून बनवलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवा. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या स्थानी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापित करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. मूर्ती पूजेच्या दिवशीच त्या जागी ठेवावी असे नाही, आधी ठेवली तरी काहीच हरकत नाही. शाडू मातीपासून बनवलेल्या मूर्तीची स्थापना करावी. आरास करण्यासाठी पर्यावरणपूरक बाबींचा वापर करा. थर्मोकोल, प्लास्टिक इत्यादी विघटन न होणाऱ्या वस्तू पदार्थांचा वापर टाळावा. गणपती बाप्पाची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानतात की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुख शांती नांदते. ज्या घरात गणपती उभा आहे त्या घरात कधीही अशा मूर्तीची स्थापना करू नये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंधुरी, लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी शुभ मुहूर्तावरच बाप्पाची स्थापना करा. याद्वारे रिद्धी सिद्धी प्राप्त होते. दुपारची वेळ पूजेसाठी उत्तम आहे. प्रतिष्ठापना झाल्यावर मूर्ती इकडे तिकडे हलवू नका. गणेश चतुर्थीचे व्रत करणाऱ्यांनी ब्रह्मचर्य पाळावे. शरीराबरोबर मनाची शुद्धता ठेवा. कोणाशीही शिवीगाळ करू नका आणि वाद घालू नका. गौरीपुत्र गणेशाचे आवडते रंग लाल आणि पिवळा आहे. या रंगाचे कपडे घालूनच पूजा करा. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. असे केल्यास 10 दिवसांची उपासना व्यर्थ जाईल. ज्या मूर्तीमध्ये श्री गणेशाच्या खांद्यावर नागाच्या रूपात जानवे नसेल अशी मूर्ती नेऊ नये. ज्या मूर्तीमध्ये श्री गणेशाचे वाहन उंदीर नसेल अशा मूर्तीची पूजा करणे पाप मानले जाते. धर्मग्रंथात श्री गणेशाचे वर्णन धूम्रवर्ण केले आहे. धूम्र अधिक वर्ण, धूम्र म्हणजे धूर आणि वर्ण म्हणजे रंग, म्हणजेच गणेशाचा रंग धुरासारखा आहे. त्यामुळे अशा गणेश मूर्तीची स्थापना करावी. श्री गणेशाला भालचंद्र असेही म्हणतात. त्यामुळे अशा गणेशाच्या मूर्तीची पूजा करावी ज्याच्या कपाळावर चंद्र आहे. हातात पाश आणि अंकुश दोन्ही असणाऱ्या गणेशाच्या मूर्तीची स्थापना करावी. श्री गणेशाच्या अशा स्वरूपाचे वर्णन शास्त्रात आढळते. गणपतीची 1 फुटांपेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. वास्तविक ही मूर्ती मातीचीच बनवून ती मातीतच विसर्जित करणे हाच मूळ उद्देश होता आणि तो पर्यावरणपूरक होता. मात्र अलीकडे बनवणाऱ्या मूर्ती या पर्यावरण दूषणाला हातभार लावत आहेत. म्हणून घरगुती गणेशाची मूर्ती निदान 1 फूट असावी यासाठी आपण आग्रह धरला पाहिजे. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. वर म्हटल्याप्रमाणे हे पार्थिव पूजन मातीच्या मूर्तीचे असल्याने ती हाताळणे एका व्यक्तीसाठी सोपे होते. मात्र आता जड मूर्तीची ने-आण करताना मूर्तीचा अवयव दुखावला जातो. मूर्ती भंग पावते आणि भग्न मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी अनुचित ठरते. म्हणून मूर्ती छोटी, सुबक आणि सहज उचलता येण्यासारखी असावी. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना वा चित्र विचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. तसे करणे म्हणजे आपणच आपल्या दैवतांचा अवमान करण्यासारखे आहे. देवताने युद्ध केली आहेत, पुराणात तशी नोंदही आहे, पण म्हणून पार्थिव पूजेच्या गणपती योद्धा बनवून आणणे हे त्या उत्सवाचे स्वरूप नाही. इतर वेळी कलाकारी म्हणून अशी मूर्ती साकारली तर कलात्मक वाटेल, मात्र पूजेची मूर्ती वरद विनायकाचीच असावी. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेल्या गणपतीची मूर्ती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपातच केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. या तिघांची मूर्ती एकत्र छान दिसत असली तरी ती आपण शोभेची मूर्ती म्हणून घरात ठेवू शकतो, पण पूजेच्या मूर्तीत बाप्पाच्या हाती शिवलिंग असेल तर एक वेळ चालेल, पण आईवडिलांच्या कुशीत बसलेला बालगणेश पूजेसाठी योग्य नाही. गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. बाप्पाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत ती मूर्ती रुमाल टाकून झाकली जाते. यामुळे शास्त्र नसून भक्तांचा केवळ भोळा भाव असतो. मात्र देवाचे डोळे झाकणे योग्य नाही. उलट त्याची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर राहावी म्हणून आपण त्याला पाचारण करतो. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये देवत्व येत नाही. तोवर ती केवळ मूर्ती समजावी. विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी, त्यानंतरच मूर्तीत देवत्व येते आणि तिची पूजा केली जाते. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दही भात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तीऐवजी शेजारी, मित्रमंडळी यांचे करवी पूजा नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. त्यांचे करवी विधिवत पूजा करून गणपती विसर्जन करावे. मंडळी, गणपती हे मांगल्याचे प्रतीक आहे. त्याच्या रूपाने मांगल्य घरात येते. ते टिकविण्यासाठी आपणही पावित्र्य जपायला हवे. मतभेद टाळावे आणि आनंदाने सोहळा साजरा करावा. गणपती बाप्पाला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट व तिखट पदार्थ नसावेत. दही, साखर, भात हा सर्वोत्तम नैवेद्य आहे.